चल ना बे, निस्ता लंगलंग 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 घुमून राहिलास तर तुझ्या पण तुझ्यापासून का मी पुरा संतापून गेलो, समजलास का? आता तरी ऐक ना बे माई. दिमाग खराब, मुलमुल मुलमुल पाहते मायाकर कसा म्हणून.
अरे कायला झगडा करून राहिला का तुम्ही दोघे भाऊ?
कायलं म्हणजे पुरा व्यसनामध्ये गेला का?
अरे
मग का तर दारू पेते, सिगरेट पेते, गांजा पेते, पाहिलं तर एक रुपयाची कमाई नाही करा अजून.
हा एवढा व्यसनामध्ये गेलाय हा.
मग मग का
हा क- कमाई आणते कुठून तर मग हा व्यसनाला?
मा खिशातून चोरून येते, मा खिशातून.
अरे
अरे मा खिशात पैसे नाही भेटला तर घरचा सामान विकते ना दारू पेते पहिलं. तर त्या दिवशी माझी सायकल विकलं पाचशे रुपयात नवीन वालीच.
अरे बापा, हा तर तुझा भाऊ व्यसन करू करू तर भलताच वर्या गेलाय का?
मग
जाशील ना एखाद दिवस वर्या. किती वर्षाचा आहे हा?
अगा फक्त बावीस वर्षाच्या पायनं दारू पिऊ पुरा फुगून गेला म्हणतो. तर याच्या सोबत जे जेवढं संगीत नाही याचा पुरं मड्डे पुरं व्यसनामध्ये गेलं. त्याचे मायबाप मोठे लोक आहेत तर त्याला पैसे देत काही नाही, याला कोणते पैसे देऊ? नाही देत तर माझ्या घरचे चोरून नेते. हा शाळेत जाम तर तसाही नाही, शाळेतही नाही जात म्हणते हा. मग
हा तुझ्यापेक्षा मोठा आहे का लहान आहे?
अगा लहानच आहे ना, कसा दिसते पाय ना.
हा लहान आहे तरी हा डगर दिसून राहिला का तुझ्यापेक्षा?
मग
सपा दारून फुगून गेला.
दिमाग खराब.
अरे भैया, आता तुला गंमत सांगतो, हा तुझाच भाऊ नाही, जिकडे तिकडे म्हणलास नाही का तर जवान पोरायचा व्यसन करायचा नाही का म्हणजे माध्यम वाढलाय.
हा हो
अरे भैया, जवान जवान पोरायनं फॅशन बनवला म्हणजे दारू सिगारेट हा तो व्यसन करणे भैया एक मूलभूत गरज झाल्यासारखी झाली. आज विचार कर, टक्केवारी काढलाच नाही का तर सर्वात जास्त हे दारू पिणार नशा करणारे नाही का हे जवान पोराची संख्या जास्त येते, समजलास? आता विचार कर, हे जवान जवान पोरा हे दारू पेतेत, सिगारेट पेतेत. आज ह्या जवान पोरायना आम्हाला सांगायला पाहिजे का तुम्ही दारू नको प्या म्हणून, तर आम्हाला सांगायला लागते यायला या जवान पोरायला. अरे मी का म्हणतो, माणसाला जन्म आला एकच डाव.
मग आता
ह्या पन्नास साठ वर्षाच्या वयामध्ये आपण ह्या दारूमध्ये ह्या भानगडीत लावून आपला जीवन, अरे याच्यानं माणसाला बिमाऱ्या होते, कर्करोग होते, तर हा रोग होते, किडन्या खराब होते. अजून बिमारी होऊन सणारी आपण मरण्यापेक्षा निर्व्यसनी राहून मरणे तो नाही परवडला का?
मग आता
नैसर्गिक जेव्हा आपल्याला मरण येते तो पाहिजे ना माणसाला. हा, हे जाणून आपल्या मरणाला म्हणजे ह्या करून राहिलं बरं. आज डब्ल्यू एच ओ चा आकडा आहे, एका वर्षाले भारत देशामध्ये दोन लाख साठ हजार लोक एका वर्षात मरते त्या दारूपासून. त्याच्यामध्ये दारू पिऊन गाडी चालवणे ना लोकांना नेऊन ठोकणे ना मरणे हा येते, तर त्याच्या विषारी दारू पिणे ना दारू पिऊन सणारी बिमार होऊन मरणे हा अशा पद्धतीचा आकडा येते त्याच्यामध्ये.
हो हो हो
हा, तर उद्या चालून त्या दोन लाख साठ हजार मध्ये तुझ्या भावाचा आकडा येईल, येईल का नाही येईल?
मग आता का
याच्या संख्याचा येईल. अज याला प- परवडेल का? म्हणजे याला चांगला वाटेल का याचा आकडा येईल तर? अरे चांगला जगा बाबाजी, चांगला जगा. आज दारू पिणार या माणसाला म्हणलाच नाही का तर समाजामध्ये कोटी मान नसे ना कोटी सन्मान नसे.
नसे नसे
इकडं कार्यक्रमात कोटी मड्डी दिसला तर त्याला मड्डी आला म्हणून लोक त्याच्या दूर पडतात.
परतेत.
आहे का त्याला ह्या एखाद्या पोराचा बाप दारू पिते, त्याला पोरा चिड याचा बाप दारू पिते म्हणून सणारी.
ह्या गोष्टी समजायला पाहिजे ना. उद्या याच्या पोरा याला हसतील, माझा बाप दारू पिते म्हणून सणारी.
हसण्याच्यात ना.
हा, ह्या व्यसनापायी ना दारू पायी नाही का, अरे या एका माणसापासून आपल्या घरातल्या लोकांना त्रास होते.
मग का तर का.
आज दारू पिणारा माणूस सत्तर रुपयाची दारू एका दिवसाला पेत असल तर त्याचा एका महिन्याचा दोन हजार शंभर रुपये खर्च होते.
हो.
वर्षभरात जोडला तर पंचवीस हजाराच्या वऱ्या जाते.
हो.
आज पाच रुपये पोराने मागलं तर तो बाप देऊ नाही शकत.
हम्म.
उद्या हा याचा पोरा जेव्हा होतील तर हा रुपया नाही देऊ शकत, पण पहिले दारू पेवायला जाईल.
नाही नाही,
समजलास का? हे मानसिकता त्या दारू पिणाऱ्या व्यसन करणाऱ्या माणसाची राहते. पंचवीस हजार रुपयामधून वीस हजार रुपये बचत पाडलं, दारू पेना सोडलं, अरे त्याची बायकोही नाही बोंबलाची, त्याचं पोरा नाही बोंबलाचा, घर संसार आपला व्यवस्थित राहील आणि आपलीही समाजामध्ये इज्जत राहील.
व्यवस्थित चालल.
हा दारू नाही पेल तर लोक याच्या जवळ येतील ना का?
येतील नाहीत का आता?
याच्या संघा कोणतं लोक जुळलायत? तू आताही सर्च मार पुरा याचा बायोडाटा, याच्या संघामध्ये संगी असतील याचं. माझ्यासारखा माणूस तर अजिबात नाही राहू शकत.
नाही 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 नाही.
म्हणजे दारूवाल्यासोबत दारूवालाच राहू शकते. मग ह्या गोष्टी समजायला पाहिजे होता ना. याच्यावर एक शायरी सांगतो. बोतल बेचने वालों ने बंगले बना दिए आणि बोतल खाली करने वालों ने अपने जमीने बेच दिए.
हो,
अशी गंमत तुझी येईल, समजलास का?
येणेच आहे का करतेस?
हा जागा विकण्याचा आहे ना आपला नाही का दारू पिणारा संघटन वाढवण्याचा आहे.
पुरा टेन्शन येऊन गेला.
अरे बाबा माझी विनंती आहे, हात धरून सणारी नाही का ह्या जवान जवान पोरायला विनंती आहे का तुम्ही दारू पिणं व्यसन करणे हा काही गोष्टी सोडून टाका आणि आपला चांगला जीवन जगा. जीवन आपल्याला थोडसाच भेटला, याला व्यवस्थित जगा. मग हात जोडून विनंती आहे का दारू गिरू व्यसनामध्ये कुठेच जा नको. काम तेच बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना का? सोडल्याच पाहिजे ना.
सोडशील का?
सोडीन भाऊ, सोडीन.
हा ठीक आहे, ठीक आहे, मानते दादा.
हा, ठीक आहे.